आज बावरीनगर तालुका अर्धापूर या ठिकाणी अर्धापूर येथील बौद्ध बांधवांच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी श्रामनेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने भिक्खू बांधवांना या ठिकाणी अर्धापूर शहर येथील माजी नगरसेवक बबनराव लोखंडे व त्यांच्या सर्व युनिटने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. श्रामनेर शिबिर भोजनदान या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपासक दीक्षा घेऊन.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान बुद्धाच्या 2568व्या जयंतीच्या निमित्ताने महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणी 15 दिवसापासून श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
जवळपास या श्रामणेर शिबिरामध्ये 70 आजूबाजूच्या परिसरातील मुलांनी प्रवजित होऊन श्रामणेर दीक्षा घेतलेली आहे. श्रामणेर दीक्षा ही बौद्ध धर्मामध्ये महान अशी मानलेली आहे आणि श्रामणेर जीवन जगल्यामुळे त्यांना बौद्ध संस्कृतीचं ज्ञान होत असते. बुद्ध धम्माचं आचरण आपण कसं करावं, बौद्ध धम्मातील मुलांवरती मुलींवरती धम्माचे संस्कार कसे व्हावेत आणि म्हणून हे मानवी जीवनामध्ये बौद्ध संस्कृती होण्यासाठी आणि बौद्ध संस्कृती वहन होण्यासाठी ही श्रामणेर दीक्षा अतिशय महत्त्वाचे. आणि यावर्षी महाविहार बावरीनगर नांदेड दाभडला जवळपास 70 विद्यार्थ्यांनी श्रामणेर दीक्षा घेऊन हे आज प्रशिक्षण घेत आहे. येत्या बुद्ध जयंतीच्या दिनी आपण नांदेडमधून भव्य अशी धम्म मिरवणूक काढणार आहोत. त्यामध्ये अगरबत्ती आणि मेणबत्ती जवळपास 2500 मेणबत्त्या घेण्याचं उपासिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होण्यात महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणाहून करण्यात येत आहे. या धम्म शिबिराला मार्गदर्शक म्हणून भदंत खेमधम्मो महाथेरो मुळावा हे या धम्म परिषदेला या श्रामणेर शिबिराला मार्गदर्शन करत आहे. मी स्वतःसुद्धा प्राध्यापक भदंत डॉक्टर एम सत्यपाल महातो मी सुद्धा या श्रामणेर शिबिराला मार्गदर्शन करीत आहेत. त्यासोबत भिक्खू ज्ञानरक्षित थेरो हे सुद्धा या श्रामणेर शिबिराला मार्गदर्शन करत आहेत. भिक्खू अश्वजीत आहेत, भिक्खू रेवत धम्मो आहेत, रेवत बोधी आहेत आणि भंते बुद्धभूषण हे सुद्धा या श्रामणेर शिबिरामध्ये अत्यंत सर्व सहकार्य करत आहेत. या श्रामणेरचे मुख्य संयोजक म्हणून महाविहार बावरी नगरचे अध्यक्ष डॉक्टर व्ही गायकवाड हे सुद्धा या श्रामणेर शिबिराचं संयोजन करत आहे. अत्यंत उत्साहानं आणि आनंदानं गेले 11 दिवस श्रामणेर प्रशिक्षण घेत आहेत. 15 दिवसाचं जवळपास श्रामणेर शिबिर तेव्हा मी ठिकाणी आपल्या सर्वांना भगवुद्धाच्या 2568व्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आव्हान करतो की आपण सर्वांनी नांदेड शहरामध्ये होत असलेल्या धम्म तथागत भगवान बुद्धाच्या भव्य अशा मूर्तीची मिरवणूक निघणार आहे, त्या मूर्तीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं त्याचं निमंत्रण या महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणाहून आम्ही
अर्धापूर तालुक्यातील प्रसिद्ध असे हे बौद्ध महाविहार आहे. तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वात भव्य दिव्य असं हे बावरीनगर येथील बौद्ध विहार आहे. आपण अवश्य भेट द्यावी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.